नमस्कार, आपण पाहत आहात विज्ञान या विषयातील मानवी शरीर रचना आणि कार्य यावरील काही प्रश्न आणि त्यांची उत्तरे. प्रश्न पहिला, लाल रक्तपेशीची सरासरी आयुष्य किती असते? पर्याय अ दहा दिवस, ब साठ दिवस, क नव्वद दिवस, ड एकशे वीस दिवस. उत्तर ड एकशे वीस दिवस. प्रश्न दोन, रक्तात कोणते घटक सर्वात मोठ्या प्रमाणावर असतात? पर्याय अ पांढऱ्या पेशी, ब प्लेटलेट्स, क प्लाझ्मा, ड लाल रक्तपेशी. तर क प्लाझ्मा. प्रश्न तीन, मानवी शरीरातील सर्वात लांब हाड कोणते आहे? पर्याय अ ह्युमरस, ब फिबुया, क फेमर, ड टिबिया. तर क फेमर. प्रश्न चार, पचन प्रणालीतील जठर कोणत्या एन्झाईमचे स्रवण करते? पर्याय अ पेप्सिन, ब अमायलेज, क ट्रिप्सिन, ड लायपेस. तर अ पेप्सिन. प्रश्न पाच, श्वास घेताना वायूचा प्रवास योग्य क्रमाने कसा होतो? पर्याय अ नासिका, फुफ्फुस, ट्रिकिया, ब्रॉन्काय. ब नासिका, ट्रिकिया, ब्रॉन्काय, फुफ्फुस. क फुफ्फुस, नासिका, ट्रिकिया, ब्रॉन्काय. ड ट्रिकिया, नासिका, फुफ्फुस, ब्रॉन्काय. उत्तर ब नासिका, ट्रिकिया, ब्रॉन्काय, फुफ्फुस. प्रश्न सहा, मानवी शरीरात कोणता अवयव ग्लुकोज तयार करतो? पर्याय अ यकृत, ब त्वचा, क मेंदू, ड लहान आतडे. तर अ यकृत. प्रश्न सात, पांढऱ्या पेशींचे आयुष्य किती असते? पर्याय अ एकशे वीस दिवस, ब दहा ते पंधरा दिवस, क वीस ते पंचवीस दिवस, ड एक ते दोन दिवस.
तर ड एक ते दोन दिवस. प्रश्न आठ. मेंदूतील विचार व स्मरणशक्ती यांचे नियंत्रण कोण करते? पर्याय अ सेरिब्रम, ब सेरिबेलम, क थॅलॅमस, ड मेडुला. तर अ सेरिब्रम. प्रश्न नऊ. मूत्राशयात मूत्र किती प्रमाणात साठवले जाऊ शकते? पर्याय अ ग्लोब्युलिन, मायोग्लोबिन, क हेमोग्लोबिन, ड यापैकी नाही. उत्तर क हिमोग्लोबिन. प्रश्न दहा. पाचक रसांपैकी कोणता रस पॅनक्रियास ग्रंथी तयार करते? पर्याय अ आम्ल, ब लाळ, क अग्नाशय रस, ड पित्त. तर क अग्नाशय रस. प्रश्न अकरा. पचन प्रणालीतील चरबीचे पचन मुख्यतः कोठे होते? पर्याय अ आमाशय, ब लहान आतडे, क मोठे आतडे, ड यकृत. उत्तर ब लहान आतडे. बारा. थायरॉइड ग्रंथी कोणते हार्मोन्स तयार करते? पर्याय अ इन्सुलिन, ब थायरॉक्सिन, क ॲड्रेनालिन, ड ग्लुकागॉन. तर ब थायरॉक्सिन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर असेच नवनवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.